नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, शेतकऱ्याची जनजागृती म्हणून आपण ह्या प्लॉटवर आलो होतो. अ, शेतकरी आमचे गावातले प्रगती शेतकरी गणेश खंडागळे, आपण यांच्या प्लॉटवर आज आलेलो होतो. अ, तरी नमस्कार.
नमस्कार.
अ, आतापर्यंत आपण अ, काय सोडलेलं आहे यात्रेकीला?
आता की आतापर्यंत काय जैविकच, जैविक आपलं सोडू म्हणून ट्रायकोडर्मा ते जेवढं जैविक राहतं का आपलं जैविक वृक्ष ते ते सोडले जाते.
हा. आणि
हे आद्रकीला काय झालं, खाली पाणी तुंबलं होतं ना, त्याच्यामुळे जैविक वर जादा भर दिलेला आहे.
हम्म.
बाकी खत वगैरे काही नाही जास्त.
अं, खत वगैरे तुम्ही जास्त दिले नाही आज. म्हणजे कसं असतं, आपण आज शेतकऱ्याची फक्त कशी जनजागृती होईल आणि कमी खर्चात कसं उत्पन्न निघेल, आपण त्या त्या गोष्टी आज बोलत आहे. तरी आपले अं, बालूभाऊ खाना बालूभाऊ काळे पूर्ण प्लॉट तुम्ही आज शेतकऱ्याला दाखवू शकतात, प्लॉटवर गिरनेरी कशी आहे आणि आपण बघू शकतात. तर बरं, आपण हिला आता काय सोडलं? आता आता समजा सध्या एक डोस काय गेलेला आहे?
पोशिंदा.
अं, पोशिंदा केलं.
देवा.
हा.
देवा क्रॉप केअर कंपनीचा पोशिंदा आहे, त्याचा एक डोस केलेला आहे.
हम्म.
परत अं, ही एक बकेट आणलेली आहे आता डबल.
हा. हा, हिचा अर्धा तुम्ही पहिला डोस केला आणि आज आता ठेवलेला आहे.
त्याचा हा. हा.
अं, हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण एक शेतकऱ्याची जनजागृती करतोय बा. ज्या कंपनीच्या शेतकऱ्यांना आजपर्यंत रिझल्ट मिळालेले आहे, आपण ते आज अं, शेतकऱ्याच्या तोंडावरून ऐकतोय. आपला कोणत्या कंपनीची मार्केटिंग म्हणून कोणची आपण गोष्ट करीत नाही. तरी आपण अं, दे- देवाचं हे पोसंद हे शेतकऱ्यांनी सोडलेलं आहे. आज काय म्हणतील बा, तुम्ही आज कंपनीचे मार्केटिंग करू आलो. आपण अं, कोणत्याही कंपनीचे मार्केटिंग नाही करता. आपण जवळपास अं, आज अं, या प्लॉटला बघू शकतो आणि पोसंदा सोडल्याच्या नंतर आपल्याला बऱ्याच काही गोष्टीच्या कांड्या लांबलेल्या आज आपण शेतामध्ये प्रॅक्टिस प्रॅक्टिकल बघितलेलं आहे. तर आज अं, पोसंदाने जवळपास हे तुम्ही अं, फोटो वगैरे बघू शकता आणि कंद चांगला वाढलेला आहे.
नाही.
पण आपण चांगल्या चांगल्या ज्या कंपनीचे रिझल्ट मिळत असेल, आपण ते चांगलेच म्हणणारे माणसं आहे. अं, आपलं आणि देवा देवा क्रॉपचा काही संबंध नसताना सुद्धा आपल्या शेतकऱ्याचं एक होतं. बघा तुम्ही खंडागळे साहेब, तुम्ही एकदा आमच्या प्लॉटला बघा, तर तुम्ही बघू शकता फोटो वगैरे, फोटो चांगले निघलेले आहेत. आज जमिनीत काही तुम्ही आज फोटो बघितले तर जवळपास बारा तेरा चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पर्यंत फोटो आहे. ऍक्च्युली प्लॉट आज अं, गिरनेरी इकडे टिकून आहे, कारण शेतकऱ्याची मॅनेजमेंट आहे आणि शेतकऱ्याने अं, जैविक काही बुरशीनाशक आणि त्या गोष्टीतून काही गोष्टी केलेल्या आहे. अं, तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज अं, एक जनजागृतीची गरज झालेली आहे, कारण आज मार्केटमध्ये भरपूर काही कंपन्या झालेल्या आहे आणि अं, शेतकऱ्याचे एक डोक्यात झालेलं बा आता क- सोडा कोणत्या कंपनी सोडा. अं, आपण एक जनजागृती म्हणून आज अं, पोसंदाचं एक बघितलं, आपल्याला रिझल्ट चांगले वाटले. ज्या कंपनीचे रिझल्ट आपल्याला चांगले वाटतील, आपण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. आ- आतापर्यंत आपण बरेच हेडे बनवलेले. ऍक्च्युली जे शेतकऱ्याच्या तोंडातून आपण ऐकलेलं आहे, आपण ऍक्च्युली आपण तेच सांगतोय. बरं, तुम्हाला तुम्हाला पोसंदाचे काय काय फायदे भेटले?
पोशिंद्यापासून थोडी गिरनरी वाढली, तरी थंडीमुळे ना अं, हे करपा वाढलेला आहे जरासा, थंडीचा करपा वाटतोय हा.
याला फवारणी करायची विचार चालू आहे पुढे.
हा. हा, थोडे आता आता कसं असतं, आपल्याला थोडा पाला टिकून असेल आणि ती कर्ज असेल तर आपण अं, साधी एखादी बुरशीनाशक आता सध्या मारू शकतो ना, कॉस्टली घेता एम पंचेचाळीस किंवा साप अं, किंवा अवतार बुरशीनाशक आपण याची फवारणी करू शकतो. अं, तरी आपण अं, त्या मानानं प्लॉट चांगला टिकून ठेवलेला आहे आणि प्लॉट कुठे हा लागलेला नाही. आज शेतकरी हे बेण्या सुद्धा बेण्याकरता सुद्धा घेऊ शकतात. तुम्ही आज प्लॉट बघू शकता, पूर्ण पूर्ण गिरनेरी आज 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 याचे अं, या प्लॉटवर निमुटेड कोणत्याही गोष्टी नसताना सुद्धा आज जे सु- सुईसारखं नाकं नसतं, टोकन असतं, आज इथं क्लिअर चालू आहे. या प्लॉटवर काही निमुटेड वगैरे काही काही नाहीये. तरी आज अं, काही कंपनी म्हणतील बा तुम्ही आज अं, द- देवाचं मार्केटिंग करता. आपण मार्केटिंग नाही करीत. आपला ऍक्च्युली शेतकऱ्याच्या तोंडातून आपण विचारला, रिझल्ट छान मिळाला. अं, आणि मंत्रा वगैरे तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी रिपोर्ट बघितले पोसंदाचे वगैरे, अं, मला ते छान प्लॉट वाटले. त्यामुळे आपण आज अं, ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवते बा शेतकऱ्यांनी अं, शेवटच्या क्षणी का होत नाही त्यावेळेस पोसंदा इकडे बघितलं मी, ऍक्च्युली जमीन फाटलेली आहे आज खाली बघितलं तुम्ही, अं, हे बघू शकतात.
ओलू ओलू राहिली.
हा, जमीन उलू लागली खाली, तुम्ही बघू शकतात. कारण अं, हे बघू शकता तुम्ही, आज जमीन उलती, इत- इत- इतके कंदील आज पोचलेले आहे. आपल्याला ऍक्च्युली आपण जे रिझल्ट आहे ते शेतकऱ्यांना दाखवतो. अं, आपण अं, याच्याच पोसंदा अं, सोडून बघा, शंभर टक्के आपले रिझल्ट मिळतील, कारण मी ऍक्च्युली बघितलं या क्षेत्रामध्ये तरी. अं, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.